नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शास्त्रानुसार स्नानाचे सुद्धा म्हणजे आंघोळीचे सुद्धा प्रकार सांगितलेले आहेत. हे स्नानाचे प्रकार चार आहेत. सूर्योदयापूर्वी ताऱ्यांच्या छायेत केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात, पण आजकाल आपल्याला ते शक्य होत नाही. तर आपण आपल्या स्नानगृहामध्ये म्हणजे बाथरूममध्ये सुद्धा सूर्योदयापूर्वी स्नान केलं तर त्याला आपण ऋषी स्नान म्हणू शकतो. ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला ब्रह्मस्नान म्हणतात आणि तीर्थक्षेत्रातील नद्यांमध्ये केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात आणि सूर्योदयाच्या नंतर खाऊन पिऊन केलेल्या स्नानाला राक्षस स्नान असे म्हटले जाते. आपण गृहस्थांनी म्हणजे आपण संसारिक माणसाने ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे अधिक चांगले मानले जाते. म्हणजेच किमान सूर्योदयापूर्वी तरी आपण स्नान करावे. जेवल्यावर किंवा खाल्ल्यावर आंघोळ करू नये असं तुम्ही तुमच्या घरातील जी वडीलधारी माणसं आहेत, जी मोठी माणसं आहेत त्यांच्याकडून नक्कीच ऐकलेलं असेल. जेव्हा आपण काहीतरी खाऊन नाश्ता वगैरे करून स्नान करतो तर त्यावेळेस ब्लोटिंग गॅस किंवा आणि अपचनाचा त्रास होतो. त्याचबरोबर आपली पचनक्रिया बिघडते. त्यामुळे पूर्वीचे लोक जे आहेत ते आंघोळ केल्याशिवाय खात नसत. सुरुवातीला स्नान करायचं आणि त्यानंतर जे काही नाश्ता असेल किंवा जे ताजं सात्विक बनवलेलं जेवण असेल ते ग्रहण करत असायचे आणि तीच योग्य पद्धत देखील होती. आंघोळ झाल्यानंतर खाली बसून घोट घोट करून हळुवारपणे हळूहळू पाणी प्यावे. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि बॉडी टेम्परेचर जे असतं ते नॉर्मलसुद्धा होतं. व्यायाम झाल्यानंतर लगेचच स्नान करू नये, घाम वाळून द्यावा. बॉडी असते ती नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यावी आणि अर्धा तासाने स्नान करावे. बऱ्याच जणांना घशाला कोरड पडते किंवा सर्दीचा किंवा कफाचा त्रास असेल त्यांनी स्नान करताना तोंडामध्ये पाणी भरायचं. जसं आपण दात दात घासल्यानंतर गुळणा करण्यासाठी तोंडात पाणी घेतो तसं तोंडामध्ये पाणी घ्यायचं. आंघोळ झाल्यानंतर हे पाणी थुंकून टाकावे. हे रोज केल्यास सर्दी खोकलाचा जो त्रास असतो सर्दी खोकल्याचा जो त्रास होतो तो त्रास हळूहळू कमी होतो. त्याचबरोबर अति तापलेल्या पाण्याने आंघोळ केल्यास मेंदूला झिंझिण्या येतात व त्वचा शरीराची खराब होते आणि आजार आजारांना निम आमंत्रण मिळते. त्यामुळे आंघोळीसाठी खूप कडक पाणी घेऊ नका आणि खूप बर्फासारखे खूप थंडही पाणी घेऊ नये. स्नान करण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करावा. जीवन जगण्यासाठी ऊर्जा ही आपल्याला अन्नातून मिळते आणि अन्न बनवण्याचे जे ऊर्जा स्रोत आहे ते आपल्या घरातील स्वयंपाकघर आहे. बरेच जण काय करतात की आंघोळ न करता स्वयंपाक बनवतात, ते अन्न ग्रहण करतात आणि स्वतः आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देतात. मनुष्य जन्म हा आपल्याला कोणते ना कोणते ऋण फेडण्यासाठी मिळालेला असतो. जसे की बघा, प्रत्येकजण जन्मताना या चारपैकी कोणते तरी ऋण घेऊन जन्माला आलेला असतो आणि तो या आयुष्यामध्ये आपल्याला फेडायचा असतो. आपल्या वास्तूतील, आपल्या घरातील घरातील ते स्वतःचं घर असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, अगदी छोटीशी झोपडीसुद्धा असू द्या किंवा तुमचा मोठा बंगला असू द्या, त्यामध्ये दोन स्थळं ही खूप पवित्र मानली जातात. त्यातील पहिलं स्थळ म्हणजे देवघर आणि दुसरं म्हणजे स्वयंपाकघर. देवघरामध्ये देवी देवतांचा वास असतो, तर स्वयंपाकघरामध्ये घरामध्ये अन्नपूर्णेचा वास असतो. म्हणजे जसं अन्न आपण खातो तसंच आपले विचार बनतात आणि तशाच कृती आपण करत असतो. अंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि अंघोळ न करता शिजवलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही आणि तेच अन्न बऱ्याच वेळेला आपण ग्रहण करतो. त्यामुळे आपल्या मनातसुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपल्या घरी घरामध्ये दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी अंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे व त्यानंतर अगोदर दररोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण गॅस पेटवतो त्यावर कोणता तरी गोड पदार्थ बनवावा किंवा गरम तव्यावर पहिल्यांदा दुधाचा शिंतोडा मारावा आणि त्यानंतरच स्वयंपाक करायला सुरुवात करावी. सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर जेव्हा चुलीपाशी आपण जातो तेव्हा प्रथम चुलीला किंवा गॅसला हळदी कुंकू वाहिलं वाहिलं जातं आणि त्यानंतर चहा किंवा दूध तापवलं जातं आणि त्यानंतर स्वयंपाक बनवला जातो. गरुड पुराणात साक्षात भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितलं आहे, सकाळी सूर्य उदयापूर्वी स्नान करणं योग्य आहे. यात भगवान विष्णू सांगतात, जिथे अशुद्धता असते तिथेच नकारात्मक शक्तींचा वास असतो, तिथेच अलक्ष्मी आणि दारिद्र्यतेचा वास असतो. स्नान केल्याने शरीराची शुद्धी होते होतेच होते, पण मनाची सुद्धा शुद्धी होते आणि नकारात्मकता दूर होते व आपलं मन प्रसन्न राहतं. त्यामुळे मानवाने मनुष्याने दररोज नित्यनियमाने स्नान करावे आणि स्नान झाल्यानंतर स्वयंपाक करावा. कारण जेव्हा आपण स्नान झाल्यावर स्वयंपाक बनवतो तर ते जेवण सात्विक असतं, ते जेवण पवित्र असतं आणि हे बनवलेलं जे जेवण असेल त्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवायचा असतो. पूजा झाल्यानंतर जेव्हा हा नैवेद्य आपण देवाला दाखवतो तर त्या नैवेद्याचा प्रसाद बनतो आणि हा प्रसादरूपी नैवेद्य किंवा हे प्रसादरूपी जेवण आपण सर्वजण ग्रहण करतो. त्यामुळे अंघोळ न करता स्वयंपाक करू नये, आंघोळ आंघोळ करूनच स्वयंपाक करावा. धन्यवाद.